नमस्कार, माझे नाव श्रीनिधी श्रीकांत देशपांडे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज एक नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे मला नको इंग्रजी शाळा. काय विचारतेस, ख्राईस्ट म्हणजे काय? मला नाही बुवा माहीत. हां हां, ख्रिश्चनांचा देव होय. माझी आजी तर मला राम, लक्ष्मण, कौरव, पांडव अशा गोष्टी सांगते. त्यामुळे देव मला एवढेच आठवतात. आणि आपला आवडता गणपती बाप्पा. काय सांगतेस, तुझ्या शाळेत ख्राईस्टवर निबंध लिहायला सांगितलाय? एवढ्या अवघड विषयावर? अगं त्याबद्दल एवढं कोणाला माहीत असणार? मी तर तुझ्या एवढेच आहे की नाही. मोठ्या माणसांना विचार, आईला माहीत असेल की तुझ्या. आईलाही विचारून झालं तरी माहिती मिळाली नाही, मग नाही बुवा सांगता येत. हे काय, आता का पाठ करायला लागली आहेस? Twinkle twinkle little star. बापरे, अवघडच असतो तुमच्या इंग्रजी शाळेचा अभ्यास. मला तर जमलाच नसता. आणि आम्ही कोणती कविता म्हणतो माहिती आहे? आनंदी आनंद घडे, जिकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे, नाहीतर या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या. आणि आम्हाला 10 ओळी कशावर लिहायला सांगितल्यात माहिती आहे? माझे आजोबा, नाहीतर मला आवडणाऱ्या बाई. सोप्पा सोप्पा असतं आमच्या मराठी शाळेत, नाहीतर तुमच्या कॉन्व्हेंटच्या शाळा. घरात बोलायचं मराठी, शाळेत बोलायचं इंग्रजी. मेहंदी लावली म्हणून मारलं एका मुलीला असं माझी ताई सांगत होती. असल्या शाळेत मी नाही गेले ते बरंच झालं, नाहीतर हात जोडून नमस्ते करण्याच्या ऐवजी गुड मॉर्निंग सर असं मोठ्या आवाजात म्हणावं लागलं असतं. तू लिहित बैस निबंध, नाहीतर Lazy Mary will you get up, lazy Mary will you get up कविता पाठ करत बस. मी जाते मस्त खेळायला. धन्यवाद.